पुढे या इकडे दादा, भाऊ इकडे, तुम्ही इकडे इकडे जरा महिला मंडळ तुम्ही मागे सारखं थोडंसं इकडे असं इकडे इकडे या तुम्ही आहे काय तेच बोलतो मी, कारण की अशा काही वस्ती आहेत, मी बोलतो ना, मला सगळं माहिती, तू नको बोलू, मी बोलतो, तू शांत राहा बस खाली. काय तर त्या वस्ती रस्त्याचा प्रश्न आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं गाव अंतर्गत आमच्याकडे पाठीमागेही मी थोडंसं माझाही पाठपुरावा त्या ठिकाणी सातत्यानं असतो, किंवा आम्हाला थोडंसं गावांतर्गत थोडंसं आम्हाला थोडंसं येणार, ठीक आहे. आता हे दिवस नाहीत आम्हाला तुम्हाला निधी मागण्याचे, कारण की आता आचारसंहिता चालू आहे, निवडणुकीचा हा शेवटचा टप्पा आहे. परंतु आपण निश्चित स्वरूपात आपण आमदार होणार आहात. आमदार झाल्याच्या नंतर थोडंसं आम्हाला देवगावसाठी अंतर्गत रस्त्यासाठी थोडंसं, कारण की काय झालं की अंतर्गत रस्ते आमचे फार खराब झाले. दोन तीन वेळेस मीही पत्र दिलं होतं, परंतु ते ठीक आहे योगायोगानं जरा समजा निधीच्या बाबतीत कुठं कमी जास्त झालेलं असेल, परंतु निधी कारण काय होतं आता ठीक आहे, तुमची प्रामाणिक इच्छा असते किंवा ठीक आहे आपल्याला निधी जास्तीत जास्त कसा देता येईल याच्यासाठी तुमचाही प्रयत्न असतो, परंतु शेवटी शासन स्तरावर तो निधी तुम्ही जर इथून मागणी जास्त केलेली असली तरी तेवढा निधी तिथं भेटत नाही. परंतु आता येणाऱ्या काळामध्ये तरी आम्हाला थोडंसं गावांतर्गत रस्त्यासाठी थोडासा निधी त्या ठिकाणी देण्यात यावा. राहिलेला विषय थोडंसं आम्हाला रेणुका मंदिराच्या आजूबाजूला आमच्याकडं चांगली मोठी जागा आहे, जसं ज्या पद्धतीनं बाकी दहीपळला वगैरे तुम्ही तिथं त्या ठिकाणी पर्यटनमधून एक 50 लाख रुपये लक्ष रुपये तुम्ही त्या ठिकाणी दिले, येणाऱ्या काळामध्ये सुद्धा तेवढे 50 लक्ष रुपये किंवा त्याच्यापेक्षा आणखीन काही तुम्हाला तिथं त्या ठिकाणी देता आलं तर तो एक निधी त्या ठिकाणी आम्हाला देण्यात यावा. आपण निवडून गेल्याच्या नंतर काय, कारण की आता ही आम्ही तुम्हाला मागणी जे करतो की गावकऱ्याच्या वतीने मी तुम्हाला मागणी करतो काय, त्याच्यामुळं आज ही जी वेळ आहे ही वेळ म्हणजे प्रचाराची वेळ आहे, त्यामुळे येणाऱ्या 20 तारखेला देवगावमधून तर तुम्हाला चांगल्या प्रकारचं मतदान त्या ठिकाणी होणारच आहे, शंका त्याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. आता बऱ्यापैकी काय झाले, कारखाने वगैरे थोडेसे आता सुरू झाले, काही मंडळी आमच्याकडनं कारखान्याला सुद्धा त्या ठिकाणी गेलेली आहे. आता बघू त्यांना कसं हे करायचं काय करायचं ते, परंतु तुम्हाला येणाऱ्या 20 तारखेला निश्चितच चांगलं मतदान या ठिकाणी देवगावकरांच्या वतीनं त्या ठिकाणी होईल एवढी मी तुम्हाला शाश्वती देतो आणि इथंच थांबतो. यानंतर स्वतः आमदार ताईच बोलतील.
नमस्कार. आहे विधानसभेची त्या प्रचारासाठी मी गावामध्ये आलेले आहे. आपल्याला इकडे आवर्जून सांगायचं आहे, जसं आपल्याला आता सांगितलं की आपल्या प्रीतमताईंचा दौरा होता आणि प्रीतमताईंचा दौरा माझ्याबरोबर आम्ही दोघींचा देवगावलाच लागलेला, I think परवा का ते त्याच्या आधीच्या दिवशी, पण ते काही अडचणींमुळे त्यांचा दौरा इकडचा हे करून दुसरी काही केला गेला, काय हरकत नाही. पण आज मी आले आहे आणि आज प्रीतमताई येळंबघाट सर्कलमध्ये फिरतात आणि मला आपल्याला आवर्जून आता परवाच्या सभेला कोण कोण होता? सगळेच होता. अरे वा, गुड गुड. तर आपल्याला जास्ती मेन मुद्दे तर आता आपल्या सर्वांना माहिती आहे, तर त्याच्यावर मी बोलत नाही. विकास तर नक्कीच आपला मुद्दा आहे. आपण जेवढं काम करता आलं, जरी आपल्याला कालावधी कमी भेटला तरी आपण जेवढं काम करता आलं, आपण जेवढा निधी टाकता आला तो प्रामाणिकपणे टाकलेला आहे. मी तुम्हाला आज शब्दसुद्धा देते की आता पुढचे 5 वर्ष जेव्हा तुम्ही मला निवडून द्याल तेव्हा तर काय करोना येणार नाही. हां, ऐका ना काका, ऐका माझं, ऐका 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 ऐका. तर आता पुढच्या 5 वर्षामध्ये तरी आपलं करोना काय परत येत नाही. तर आपल्याला 5 पूर्ण वर्ष काम करायला भेटतात. I am hoping 100%. तर जेव्हा मला पुढचे 5 वर्ष भेटतील पूर्ण काम करीन मी, सगळे कामं करीन. आणि आपण जे आज आपले विजयकांत भैया कुठे गेले? अच्छा, इकडे विजयकांत भैयांना काय म्हणतात, जे जे तुम्ही आता मागण्या केल्या आहेत त्या चांगल्या पद्धतीने एक एक टप्प्याटप्प्याने आपण जरी वेळ लागला पण प्रामाणिकपणे सगळे कामं नक्की करू. मी तुम्हाला इकडे शब्द देते, आपल्याला वेळ आहे आणि काळ बरोबर असणार तर चांगल्या पद्धतीने आपण जे मागण्या आज झालेल्या आहेत ते नक्कीच इकडे टाकू. जसं आता त्यांनी सांगितलं की मागासवर्गीय स्मशानभूमी शेडसाठी 7 लाख रुपये, रेणुका माता मंदिर सभा मंडपासाठी 7 लाख रुपये, मग आपण मोरे वस्ती जवळचा सभा मंडपासाठी 6 लाख रुपये, 2 सिमेंट रस्ते दलित वस्तीमधून, DPDC म्हणून स्मशानभूमी आणि आपल्या प्रीतमताईंनी दिलेला देवगाव विडा येवता आणि तो मेन हायवेला, नॅशनल हायवेला पोचणारा 8 कोटीचा रस्ता. मला तर वाटतं जेव्हा मी इथे येते मला त्या रस्त्याचं खूप जाणवतं, बाबा किती खराब होता तो रस्ता, आता किती सुंदर झाला आहे. आता जे सुद्धा अंतर्गत जसं तुम्ही बोलला तुमचं बरोबर आहे, जिल्हा परिषद आता अस्तित्वात नसल्यामुळे जिल्हा परिषदेचं जे हातभार असायला पाहिजे तो आम्हाला सुद्धा नाही आहे आमदार म्हणून. तर मला जिल्हा परिषदेचा सुद्धा भर उचलून जे सेंट्रल छोटे छोटे रस्ते आहेत ते घेण्याचं काम माझ्यावर आलं आहे. तर नक्कीच पुढच्या ह्याच्यामध्ये ते कामंसुद्धा, सिमेंट रस्ते असतील गावांतर्गत, बाजूचे रस्ते असतील, ते कामंसुद्धा घ्या, कितकी होता येईल तेवढे मी नक्कीच घेईन. आणि आपल्याला आता मेन मुद्द्यावरती येऊ, जसं आपल्याला आता विजयकांत भैयांनी सांगितलं की आज माझा मागण्याचा दिवस आहे, म्हणजे आपण 5 वर्ष मला मागणी करा, पण आज मी तुम्हाला प्रामाणिकपणे काहीतरी मागायला इकडे आज आलेली आहे. मला तुम्हाला आवर्जून 2-3 गोष्टी इकडे मागायच्या आहेत. त्याच्यात पहिली गोष्ट तुम्हाला मी विनंती करायला आलेली आहे की येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपल्या देवगावमध्ये कुठलाही कार्यक्रम असला, लग्न, वास्तुशांती, कीर्तन काही पण असेल, तुम्ही मला आवर्जून निमंत्रण द्यायचं, डायरेक्ट निमंत्रण द्यायचं, मी नक्कीच येईन. आणि तिकडे आपण कसं असतं, मी जरी गावामध्ये कार्यक्रमाला तुमची लेक, सून, बहीण म्हणून आली, पण मी आमदार आहे आणि आमदारच्या नात्याने माझी एक वेगळी दृष्टी आहे. आणि मी जेव्हा गावात येते मला खूप साऱ्या गोष्टी माझ्या निदर्शनात येतात, जे म्हणजे रस्त्याची क्वालिटी काय, कामं बरोबर होत आहेत की नाही, आपले सभामंडप कसे झाले आहेत, पाण्याचा प्रश्न आता काय आहे, लाईटचा प्रश्न असेल तो कुठे कितपर्यंत आलाय, ह्या सगळ्या गोष्टी समजायला मला नक्कीच तुम्ही आवर्जून हक्काने जसं तुम्ही मतदान मला कराल त्या पद्धतीने मला कार्यक्रमाला बोलवा, नक्कीच मी उपस्थित येऊन राहून आपल्यामध्ये चांगल्या पद्धतीने आपले प्रश्न समजून जाणून घ्यायचा प्रयत्न करीन. हा मीही एक तुम्हाला एक विनंती आज मी करते. दुसरी विनंती, आता परवावरती मतदान आहे, आपल्याला आता 2च दिवस बाकी आहे, तर आपल्याला तुम्ही स्वतः उमेदवार समजून, आता पंकजाताईंच्या तर सभेला सगळेच होतात, तर ताईंची ह्या निवडणुकीमध्ये जर काही राहिलं तर ताई तर माझाच मर्डर करतील, जाऊ दे राव तुमचा तर जाऊ दे, <laughs> पैकी कसंही करून आपल्याला ह्यावेळेस परत निवडून यायचं आहे. म्हणून 2 दिवस तुम्ही स्वतः उमेदवार समजून जेवढं जगता येईल, जेवढं पळता येईल माझ्यासाठी प्रचार करा. मी महिलांना सुद्धा वैयक्तिक इकडे विनंती करते की आजच्या काळामध्ये या विधानसभेमध्ये केज विधानसभा मतदारसंघात मी एकमेव महिला उमेदवार आहे आणि अख्ख्या बीड जिल्ह्यामध्ये जे 6 विधानसभा आहेत त्याच्यासुद्धा सगळ्या मोठ्या घटक पक्षांमध्ये कोणीही महिला उमेदवार नाही. तर जेव्हा मी निवडून येईन तेव्हा अख्ख्या बीड जिल्ह्याचं नेतृत्व बीजेपीमध्ये, बीजेपी जाऊ दे, अख्ख्या सगळ्या पक्षांमध्ये फक्त 2 महिला असतील, एक पंकजाताई आणि एक मी. तर पंकजाताईंना साथ द्यायला आम्ही दोघी महिला महिला काम करायला तुम्ही नक्कीच मला मतदान करा, ही विनंती मला तुम्हाला करायची आहे. आता दुसरी विनंती मी केली की तुम्ही माझ्यासाठी खूप, आणि जे आपले यादी असतील, जे कारखाना गेले असतील ते विजयकांत भैयांनी ऑलरेडी यादी दिली असेल, जे राहिलेले असतील कुणाला सुचत असेल तुम्ही सुचवा, आपण लवकरात लवकर ते नियोजन लावू. आणि दुसरं, आपल्या गावामध्ये जे जाणारे असतील आता त्यांना जाऊ नका देऊ, ताईंनी सुद्धा आवाहन केलंय, 2 दिवस बाकी आहेत, तेवढं एक काम करा. आणि दुसरं मी तुम्हाला विनंती करते, आपल्या गावामध्ये जे मुली मुलं शिक्षणाला बाहेर गेले असतील, नाहीतर जे लग्न होऊन मुली गेल्या असतील, ज्यांचं मतदान इकडे आहे, त्यांना आवर्जून तुम्ही उद्याच्या दिवशीच बोलवून घ्या आणि छान जेवण खाऊन एकदम त्यांच्या लाड करून 20 तारखेला मतदान करून घ्या. ही तुम्हाला मी विनंती करते. हे निमित्त आहे, कारण मतदानाच्या दिवशी सुट्टीच असतात सगळ्यांना बाकीच्या ह्याच्यामध्ये, तर मुलींना घेऊन या परत. मुलांना सुद्धा ऑफिसला पुण्या मुंबईला सुट्ट्या असतात मतदानासाठी, तर त्यांना सुद्धा जे पोस्टल झाले ते काय अडचण नाही, पण जेवढं तुम्हाला आणता येतील ही मी तुम्हाला विनंती करते. आता तिसरी गोष्ट, जे युवक बांधवांनो जे यंग आहात इकडे आणि जे महिलांनो ऑल्सो जे चांगल्या पद्धतीने मोबाईल वापरतात, मी तुम्हाला विनंती करते की माझं जे इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, हे तुम्ही आवर्जून बघा. मी काय करते, माझं विजन काय आहे, मला काय पुढे करायचं आहे, कुठल्या पद्धतीने काम करायचं आहे. मला वाटतं कुठेतरी माझ्या पद्धतीने सुद्धा जे माझं विजन आहे हे मी समजून घ्यायला तुम्ही नक्कीच म्हणजे ताई कशा आहेत, नमिता ताईंचं काम काय, माझं इंटरव्ह्यूजमध्ये मी कशाबद्दल भर देते, कशावरती नाही, हे सगळं नक्की समजून घ्यायला तुम्ही नक्कीच आवर्जून, मी असं नाही म्हणत की फॉलो करा, पण तुम्ही बघा कसं तुम्हाला वेळ बसेल तर ते एक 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 ह्याच्यामध्ये नक्कीच बघा, एकमेकांना दाखवा, फॉरवर्ड करा, ही तुम्हाला मी विनंती करते. आणि आता मी जसं आपल्याला पंकजाताईंनी असं सांगितलं की मी राजकारणात नवीन आहे, कितीही आपल्या विमलताईंपासून, काकाजीपासून, अक्षय आमचा कुटुंब तर आहेच, पण जी म्हणजे जे राजकारणामध्ये जे हे लागतं एक्सपिरियन्स, ते कुठेतरी पंकजाताईंना आणि प्रीतमताईंना खूप छान आहे. आणि मला कुठेतरी त्यांना डोळ्यासमोर ध्येय ठेवून काम करायचं आहे. मला ह्या राजकारणामध्ये 5 वर्षामध्ये 2 गोष्टी निदर्शनात आल्या की लोकप्रतिनिधी जे असतात, जे निवडून येतात, ते 2 प्रकारचे असतात. एक लोकप्रतिनिधी असा असतो जो पुढच्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवतो आणि त्या पद्धतीने काम करतो की मला परत निवडून यायचं आहे म्हणून मला हे करायला लागेल, ते करायला लागेल, या पद्धतीने काम करतात. दुसरे लोकप्रतिनिधी असे असतात जे असा विचार करतात की लोकांनी मला निवडून दिलंय, आता उद्या मी राहाव की नाही राहाव, पण मी काहीतरी याचा संधी केलं पाहिजे आणि लोकांना असं काहीतरी दिलं पाहिजे ते की ते पूर्ण आयुष्यभर आठवण काढेल. ह्या पद्धतीचे काम करणारे जे लोकप्रतिनिधी असतात, हे मला वाटतं आपले लोकनेते मुंडे साहेब होते, आपले विमलताई होत्या आणि आता आपल्या पंकजाताई आहेत. ते खरंच निवडणुकीच्या अनुषंगाने कधीच काम करत नाही. त्यांचं ध्येय असतं काहीतरी करावं ज्याच्याने चांगल्या पद्धतीने माझ्या लोकांना, माझ्या सगळ्या कुटुंबाच्या वेळेना, सर्वांना चांगल्या पद्धतीने काहीतरी त्यांना मदत होईल. आता तुम्हाला एक दोन उदाहरणं सांगते. आता आपल्या विमलताई जेव्हा आपल्यावरती जेव्हा विमलताईंनी तो लोखंडी सावरगावचं हॉस्पिटल बांधायला घेतलेलं 20 वर्षाआधी, त्यांना खूप विरोध झालेला की ताई का बांधताय, इथे लोखंडीला तर गावच एवढं छोटं आहे, तुमचं हॉस्पिटल एवढं भव्य आणि तिकडे बाजूलाच अंबाजोगाईचं SRT hospital आहे आणि इकडे पुढेच ते केसचं हॉस्पिटल आहे, तर तुम्हाला कशाला तिकडे बांधायचं, आणि विरोध झालेला. पण ताईंनी असा विचार नाही केला की आता विरोध होतोय तर मतदान येत नाही, नको करायला, असं नाही केला. ताईंनी काय विचार केला की पुढे कुठेतरी मी राहो की ना राहो हॉस्पिटलची कमतरता होणार, आणि ते झालं की नाही. आपला जेव्हा कोविडचा काळ आला तेव्हा काय झालं, अक्षरशः महाराष्ट्रामध्ये मुंबई पुण्यासारख्यामध्ये सुद्धा हॉस्पिटलमध्ये बेड नव्हते, लोकांना मंगर काय रे, आणि ते कोविड जम्बो सेंटर उभं करून स्वतःचा सत्कार करत होते, म्हणजे की आपण मोठं काहीतरी केलं. पण आपल्या मतदारसंघातला इकडच्या भागाला कुणाला कधीही कोविडमध्ये असं वाटलं नाही की बेड नाही, कारण आपल्या 1000 बेडेडचं ते कोविड रुग्णालय 2-2.5 वर्ष एवढ्या चांगल्या पद्धतीने लोकांच्या सेवेत राहिलं. इकडच्या भागाच्या सुद्धा त्या काळाला जेव्हा कोविड झालेला आपला उपचार लोखंडीला झालेला. तर सांगायचा उद्देश आहे की ती एक ताईंची मी समजते काहीतरी एक चांगल्या पद्धतीने जी दूरदृष्टी होती. आणि दुसऱ्या आपल्या पंकजाताई, आपल्या आदरणीय लोक नेते मुंडे साहेबांची सुद्धा त्यांनी रांजणीचा कारखाना त्यावेळेस उभा केलेला, तेव्हा किती परिस्थिती होती आपल्या इकडे, तर त्या पद्धतीने सुद्धा. आणि आता आपल्या पंकजाताई सुद्धा हे रस्ते करताना ग्रामविकास मंत्री असताना त्यांनी एवढे रस्ते केले, कधी विचारच केला नाही की ते किती म्हणजे आपण आता हे पुढे थोडे ठेवूया पुढे देऊया असं नाही. त्यांनी संधी भेटली, मी लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे या पद्धतीने काम केलं. तर मला तुम्हाला एवढंच विनंती करायची आहे की आता पुढच्या ह्याच्यामध्ये जसं आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या महायुतीचं सरकार येणार आहे आणि आपल्या महायुतीचं सरकार आल्यानंतर आपल्या पंकजाताईंची शपथविधी पहिल्या 3 मध्ये नक्कीच होणार आहे, हे आपल्याला माहिती आहे. आणि ताईंच्या हक्काचे भाजपच्या आणि बीड जिल्ह्याच्या आमदार म्हणून तुम्ही मला निवडून द्यावं, ज्याच्याने मी ताईंना उद्या विधिमंडळामध्ये असेल, मंत्रालयामध्ये असेल, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहीन. कारण इकडे तुम्ही सगळेजण आहात, मला सुद्धा तुम्ही सगळेजण आहात, पण तिकडे गेल्यानंतर आम्ही एकटे असतो आणि ताईंना तर खूप आहेत, पण मी तरी मला तर ताई पाहिजे. तर मला तुम्हाला हीच विनंती करायची आहे की कसंही करून आपल्याला ह्या परवाच्या दिवशी जास्तीत जास्त मतदान देऊन आपल्याला आपल्या विधानसभेवरती मला तुम्ही विनंती करते परत एकदा की मला तुम्ही परत पाठवा आणि चांगल्या पद्धतीने जे आपले प्रश्न असतील, जे ह्या 2-2.5 वर्षामध्ये मला आपल्यापर्यंत पोहोचू शकले नसतील, जे मी आता दिले, जे राहिलेले आहेत, ते मी तुम्हाला ग्वाही ओपनली शब्द देते की काही अडचण नाही, तुम्ही मला येऊन भेटा, आपण टप्प्याटप्प्याने सगळे करू. माझं कामच आहे ते, तुम्ही काय उपकार नाही, तुम्ही निवडून दिलंय, माझं कर्तव्य आहे, तर नक्कीच मी करीन. आणि जास्ती वेळ न घेता शेवटची तुम्ही आणि शेवटची विनंती आपल्या सर्वांना की 20 तारखेला परवा मतदान आहे. माझं नाव नमिता अक्षय मुंदडा, माझं चिन्ह कमळ आणि माझा नंबर बॅलेटवरती आहे नंबर 2.
आपल्याला गावामध्ये ते चिठ्ठ्या भेटल्या का आपल्या पोलिंग चिट्स आणि ते हे डमी पोलिंग? हां, मग काय अडचण नाही. जे तरुण मंडळी जे पहिल्यांदा कोणी मुली मुलं मतदान करत असतील तर त्यांना ते दाखवा, कसं करायचं ते एकदा दाखवून द्या, काय अडचण नाही. बाकीच्यांनी तर खूप निवडणुका बघितल्या आहेत तर तुम्हाला सगळंच माहिती आहे, पण एवढी मी तुम्हाला विनंती करते. आणि आपल्या शेवट मी एक सांगायला विसरली, ताई तुम्हाला माहिती आहे आपली जी लाडकी बहीण योजना आहे ना, ती मला पंकजाताईंनी सांगितलं की जेव्हा त्या मध्य प्रदेशच्या प्रभारी होत्या या 5 वर्षामध्ये, तेव्हा ही मध्य प्रदेशची योजना होती. तिकडे आपले जे आता केंद्रीय मंत्री आहेत शिवराज सिंग चौहान साहेब, जे त्या काळाला मुख्यमंत्री होते मध्य प्रदेशांचे, तेव्हा त्यांनी ती योजना राबवलेली. आणि ती योजना आपल्या ताईंनी लोकसभेनंतर आपल्या राज्य सरकारला सुचवलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने आपल्या लाडकी बहीण योजना ही खूप सुंदर. जेव्हा ही योजना अनाऊन्स झाली ना, माझ्या मनामध्ये असं होतं की कसं तरी करून, जसं मी बोलले आपण एकमेव उमेदवार आहे, मला असं वाटलं ती तळमळ जी होती माझी की माझ्या मतदारसंघातल्या एक एक महिलांपर्यंत योजना पोचली पाहिजे कसंही करून, म्हणून मी गावोगावी कॅम्प घेतले. आपल्या देवगावला झाला का कॅम्प? झाला ना. तर चांगल्या पद्धतीने गावोगावी कॅम्प घेऊन वयोश्री लाडकी बहीणचे फॉर्म भरले. आणि मला तुम्हाला सांगायला खूप आनंद वाटतो की मला आचारसंहितेच्या 1-2 दिवसाआधी आपले बीडचे जे नवीन कलेक्टर आहे अविनाश पाठक साहेब ते भेटले. त्यांनी मला सांगितलं की नमिता, लाडकी बहीण आणि वयोश्रीचे सगळ्यात जास्ती लाभार्थी बीड जिल्ह्यातले केज विधानसभा मतदारसंघात आहे. मला एवढा आनंद झाला, म्हणजे असं कसं झालं? ते मला विचारतात असं कसं झालं? म्हणजे असं झालं कारण आपण ते करून घेतलं. आपण काय फक्त ऑनलाईन टाकून सोडलं नाही, आपण गावोगावी जाऊन लोकांकडून मतदान करून, सॉरी मतदान म्हणतात बघा माझं तेच डोक्यात आहे, <laughs> गावोगावी करून फॉर्म भरून घेतले, नोंदण्या केल्या आणि त्या पद्धतीने आपल्याला लाभ भेटला. तर आपल्या बहिणी तर मला वाटतं राज्य सरकारला जरा जास्तीच लाडक्या आहेत, म्हणून राज्य सरकारने पुढचे सुद्धा पैसे आचारसंहितेच्या आधी देऊन दिलेत, म्हणून सगळ्यांना आपले 7,500 भेटले आहेत. पण जे वयोश्रीचे आहेत, वयोश्रीचा प्रॉब्लेम असा झाला आहे की ते 20% पैसे पडले आणि मग आचारसंहिता लागली, आणि आचारसंहिता लागल्यामुळे आता कुठलेही पैसे पडत नाही. आता 23 नोव्हेंबरला ज्या दिवशी आचारसंहिता सुटेल त्यावेळेस आपल्याला पैसे येतील. काय झालं काका?
ह्या 25% आणि ह्या 75% विम्याच्या अनुदानची चूक झाली मला ही सुद्धा आपल्या सरकारची
हां हां, चुकलं ना, द्यायला पाहिजे होतं.
द्यायला पाहिजे होती.
नाही आता आपण काय अडचण नाही आपले.
ओरिजिनल माणूस आहे मी भाजपचा 60 वर्षाचा.
हां, ओरिजिनल आहे.
ओरिजिनल माणूस आहे मी भाजपचा 60 वर्षाचा, डॉक्टरला माहिती आहे.
हो हो हो, नाही तुमचं बरोबर आहे काका. मला पंकजाताई सुद्धा सांगते 14 आणि 19 मध्ये किती विमा आपल्याला ताईंनी दिलेला.
ऐकून घ्या, मी काका बोलण्याचा प्रकार हा ही सुद्धा चूक झाली. म्हणजे भाजपच्या विरोधात बोलत नाहीत आम्ही, आम्ही भाजपचीच माणसं आहेत, पण ही सुद्धा चुका झाल्या त्याले.
हां हां, बरोबर आहे ना? मी नाही मी तुमचं हो चुकीचं म्हणत नाही आहे.
आता तुम्ही आहेत आमदार, तुमचं काय स्वाधीन नाही, आडूमाडू पोरी चुका झाल्या.
हां, माझं काय म्हणणं आहे की 14 ते 19 जेव्हा आपल्या ताई पालकमंत्री होत्या तेव्हा एकदम चांगल्या पद्धतीने आपल्या सर्वांना विमा आलेला, ताईंनी मला सांगितलंय. पण आता काय कधी कधी आता तरी काय अडचण नाही, आपल्या कृषी मंत्री सुद्धा धनंजय मुंडे साहेब आहेत, चांगल्या पद्धतीने मी करते ना.
त्याच्यासाठी काही करता येते का ते सांगा.
आता मी काय करते, मी तुम्हाला सांगते काका, तुमच्या ह्याच्यावरती अभ्यास असेल ना तर 1 तारखेला तुम्ही मला एक शॉर्ट ह्याच्यामध्ये लिहून द्या.
राजाचा विषय आहे ना, म्हणून नाही.
ऐका ना,
आम्ही भाजपचीच माणसं आहेत, ओरिजिनल खानदानी.
अरे मी तुम्हाला नाही म्हणा, माझं ऐकून तरी घ्या ना. मी आमदार नात्याने तुम्हाला सांगते की तुम्ही, हो बरोबर आहे काका.
पण आपली सत्ता असताना सरकार असताना सुद्धा चुकलंय, नाही तर मला आम्ही आमच्यानं देणं होत नाही,
अरे ऐका ना, मी काय म्हणते की मी तुम्हाला म्हणते की तुमचे जर ह्याच्यावरती सोल्युशन असेल, विचार असेल तर तुम्ही मला ते एक लिहून द्या.
देणं होत बोलू दे ना. आता प्रश्न तरी चालू आला, काम झालंय ना.
जेव्हा पुढचं अधिवेशन येईल तेव्हा मी हक्काने तुमचं तिकडे प्रश्न मांडून तिकडे भांडण करते ना. माझं कामच काय आहे, माझं काम तेच आहे ना. तुमचे जे म्हणणं आहे जाऊन सरकारला जाणं आणि सरकारच्या डोक्यावरती आपटणं की अरे बाबा करा करा करा, हे माझं काम आहे.
लक्ष घालाय पाहिजे तुम्ही काही लक्ष घालाय पाहिजे ह्याच्यात.
तर काय म्हणूनच म्हणते तुम्ही मला ते लिहून द्या, मी विधानसभेमध्ये नक्की मांडीन आणि जे आपले नवीन मंत्री येतील
याचा आवाज उठवायला पाहिजे तुम्ही, हे करायला पाहिजे.
आणि इतक्याचे हात वरी करा, समजा हात करतात का नाही हे इम्याबद्दल अनुदानाबद्दल समजेच पब्लिक हात वरी
त्यांना नक्कीच करीन. नक्की नक्की,
हा,
करतात.
बरोबर आहे काका. तो विमाचा अनुदानाचा त्रास हा तुम्ही मला आज सांगतायत, मला वारंवार सगळे सांगतायत, आपण किती पाठपुरावा करतो, पण ते आता जेवढं होईल तेवढं मी करते माझ्या पद्धतीने. तरी पण मी तुम्हाला सांगते की तुमचा वेगळा काही एक विचार असेल तर तुम्ही मला लिहून द्या, मी विधानसभेमध्ये तुमच्या अनुषंगाने सो मानते.
वेगळा विचार काय नाही आमचा. ह्याच्यात तुम्ही जटून पाठपुरावा करून हे करायला पाहिजे.
करू करू नक्की करू करू
हा,
समजा माणसाचं स्टेटमेंट आहे,
करू, काय अडचण नाही.
हा.
बरोबर आहे,
लेकरू एक पण बोलत नाही. मी एक म्हातारा माणूस म्हणून बोलतोय.
बोलता बरोबर आहे ना का? तुम्ही नाही बोलला तर मला कसं कळणार?
आणि ओरिजिनल
तर तुम्हाला तेच सांगते, तर काय अडचण नाही.
संपला.
आपण आपले सर्व प्रश्न, मी अजून एक तुम्हाला आता हे काकांनी मुद्दा आणला, मी जे युवक बांधव असतात तुम्हाला सुद्धा एक सांगते की आपले जर महाराष्ट्राच्या पातळीवरती काही विचार असतील, आता असायला पाहिजे, आपण यंग आहेत, आपल्या जसं आपण न्यूज वाचत असतो काय असतो, आपले विचार असतील, ते विचार सुद्धा तुम्ही मला एक शॉर्टमध्ये कुठल्या तरी आपल्या व्हॉट्सॲपवर टाकू शकणार, तर आपल्या इंस्टाग्राम फेसबुकवर सुद्धा टाका, कुठेही, पण मला माझ्या अकाउंटवर DM private मेसेजवरती टाका, तिकडून मी घेईन आणि आपले जे विचार असतील ते नक्कीच मला जर पटले तर मी विधानसभेमध्ये सुद्धा मांडीन, हे मी तुम्हाला इथे सांगते. कारण असे नवीन नवीन कुठल्या योजना असतील काय असतील ते मला ह्याच्यामध्ये खरंच काम करायला आवडतं, तर तुम्ही मला नक्की सांगा. आणि ह्याच्या पुढच्या अधिवेशनामध्ये सुद्धा, म्हणजे आता हे हिवाळी अधिवेशनामध्ये नाही, पण जेव्हा बजेट अधिवेशनाचं नंतर अधिवेशन जे येतं पावसाळी, त्याच्यामध्ये नक्कीच तुम्ही मला जर आपल्या गावामध्ये युवकांना खरंच पॉलिटिक्समध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही माझ्यापर्यंत ऑफिसपर्यंत पोचावा आणि मी तुम्हाला एक थोडं एक छोटंसं ग्रुप म्हणून काय काय मुलांना विधिमंडळाचं कामकाज काय आहे हे बघायला सुद्धा एक टूर करते. कारण हे मला तर पहिल्या ह्याच्यातच करायचं होतं, पण ते करोनामुळे अक्षरशः 3 वर्ष बंदीच होती, कुणालाच अलाउड नव्हतं तिकडे. तर काय अडचण नाही, पुढच्या याच्यामध्ये आपण नक्कीच करू. आणि आपल्याला परत एकदा, मी आता जास्ती वेळ घेत नाही कारण मला खूप 5 वाजेचं डेडलाईन आहे, तर आपल्याला परत एकदा विनंती करते, माझं नाव नमिता अक्षय मुंदडा, चिन्ह कमळ आणि नंबर 2, तर आपण जास्तीत जास्त मतदान करावं ही मनापासून तुम्हाला विनंती करते आणि इथेच थांबते. धन्यवाद.